Kolhapur जिल्हा पोलीस शिपाई भरती 2019 क्वेश्चन पेपर. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, खेड्यापाड्यांमध्ये गुणवत्ता असते पण ती शोधावी लागते. या वाक्यातील सर्वनाम शोधा. पहिला ऑप्शन आहे गुणवत्ता, दुसरा ऑप्शन आहे असते, सी ऑप्शन आहे शोधावी आणि डी ऑप्शन आहे ती. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी ऑप्शन म्हणजेच ती. तर ती हे सर्वनाम आहे. तर आपण दुसरा प्रश्न बघूया. खालीलपैकी विशेषण ओळखा. ए ऑप्शन आहे जाणे, बी ऑप्शन आहे देखणी, सी ऑप्शन आहे झोपडी, डी ऑप्शन आहे जाणीव. तर यामध्ये विशेषण आहे बी ऑप्शन देखणी, कारण बाकीचे क्रियापदे आहेत आणि नाम आहेत. चला आता आपण तिसरा क्वेश्चन बघू. तिसरा क्वेश्चन, तो आला की मग मी जाईन या वाक्यात आलेली सर्वनामे कोणती? ए ऑप्शन तो की, बी ऑप्शन तो मी, सी ऑप्शन मग मी, डी ऑप्शन तो की मी. आता यामध्ये करेक्ट ऑप्शन आहे बी ऑप्शन तो आणि मी. चौथा प्रश्न आहे, वाघ्या या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द खालीलपैकी कोणता? ए ऑप्शन वाघी, बी ऑप्शन वाघीण, सी ऑप्शन मुरळी, डी ऑप्शन मुराळी. तर यापैकी वाघ्या या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता? तर याचे करेक्ट ऑप्शन आहे मुरळी. मुरळी हा वाघ्या या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द आहे. पाचवा प्रश्न, पुढील शब्दगटातील एकवचनी शब्द ओळखा. ए पेढे, बी वेडे, सी खेडे आणि डी रेडे. तर यामध्ये करेक्ट ऑप्शन आहे सी खेडे, कारण बाकीचे सर्व अनेकवचनी शब्द आहेत. 6, मी परवा ऐतिहासिक नाटक पाहिले यातील अधोरेखित शब्दाचे वचन ओळखा. ए एकवचन, बी अनेक वचन, सी उभयवचन, डी आदरार्थी बहुवचन. तर यामध्ये मीला अंडरलाईन आहे, तर यातील अधोरेखित शब्दाचे वचन हे एकवचन आहे, तर एकवचन हा आपला ऑप्शन करेक्ट येणार आहे.
सातवा प्रश्न, हेळसांड करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. तर यामध्ये ऑप्शन आहेत ए दुर्लक्ष करणे, बी सांडासांड करणे, सी मत्सर करणे, डी द्वेष करणे. तर यापैकी करेक्ट ऑप्शन आहे दुर्लक्ष करणे. आठवा प्रश्न आहे, तल्लीन होणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. ए भान हरपणे, बी आडवे होणे, सी शोभा होणे, डी चीज होणे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ए ऑप्शन बी भान हरपणे. नववा प्रश्न, क्षणभंगूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ए ऑप्शन अल्पजीवी, बी ऑप्शन चिरंजीव, सी ऑप्शन दुर्मिळ, डी ऑप्शन दुःखी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बी ऑप्शन चिरंजीव. दहावा प्रश्न, तू त्या राजपुत्राला वर या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? आता यामध्ये वर या शब्दाला अंडरलाईन आहे, तर या शब्दाची जात ओळखायची आहे. ए नाम, बी क्रियापद, सी शब्दयोगी अव्यय, डी अव्यय साधित. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बी क्रियापद. 11. खालीलपैकी आवृत्तीवाचक विशेषण ओळखा. ए पहिला, बी चौथा, सी आठवा, डी दसपट. तर या प्रश्नाचे उत्तर आहे डी दसपट. 12. मधू लाडू खात असतो या वाक्याचा काळ ओळखा. रीती वर्तमान काळ, रीती भूतकाळ, रीती भविष्यकाळ, डी यापैकी काही नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे रीती वर्तमानकाळ, ए ऑप्शन. 13. ने, ए, शी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? ए द्वितीया, बी तृतीया, सी चतुर्थी, डी पंचमी. तर हे प्रत्यय तृतीया विभक्तीचे आहेत.
B option correct. 14. खालीलपैकी कोणत्या समासात दोन्ही पदे महत्त्वाची नसून या दोन पदाशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो? म्हणजे दोन्ही पदे महत्त्वाची नसून या दोन पदाशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो. ए द्विगु समास, बी द्वंद्व समास, सी बहुव्रीही समास, डी तत्पुरुष समास. तर याचे करेक्ट आन्सर आहे सी बहुव्रीही समास. 15. पंचवटी या शब्दाचा समास कोणता? ए द्विगु समास, बी द्वंद्व समास, सी बहुव्रीही समास, डी तत्पुरुष समास. तर याचे करेक्ट आन्सर आहे ए द्विगु समास. 16. आरोग्याकडे दुर्लक्ष नको हे खालीलपैकी टिंबटिंब वाक्य आहे. ए स्वार्थी, बी आज्ञार्थी, सी विद्यार्थी, डी संकेतार्थी. तर हे वाक्य बी ऑप्शन आज्ञार्थी असे आहे. 17. मी रोज सकाळी पहाटे उठतो व तासभर अभ्यास करतो हे वाक्य टिंबटिंब आहे. ए मिश्र वाक्य, बी संयुक्त वाक्य, सी विधानार्थी वाक्य आणि डी होकारार्थी वाक्य. तर या वाक्यामध्ये दोन वाक्य आहेत, त्यामुळे बी संयुक्त वाक्य हे आपले उत्तर आहे. डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका या वाक्याचा रस कोणता? ए हास्यरस, बी करुणरस, सी विभत्सरस, डी शृंगाररस. तर आपले करेक्ट आन्सर आहे डी शृंगाररस. 19. जेवणानंतर आम्ही बाहेर पडलो या वाक्यातील प्रयोग ओळखा. ए सकर्मक कर्तरी, बी सकर्मक कर्मणी, सी अकर्मक कर्तरी, डी अकर्मक कर्मणी. सो या प्रश्नाचे आपले करेक्ट आन्सर आहे सी अकर्मक कर्तरी. 20. खालीलपैकी स्त्रीलिंगी गटातील शब्द ओळखा. ए गाढव, बी कणव, सी देव, डी निरोप. तर या गटामध्ये स्त्रीलिंगी शब्द आहे बी कणव.
तर अशा प्रकारे आज आपण Kolhapur जिल्हा पोलीस शिपाई भरती 2019 यामधील 20 क्वेश्चन घेतलेले आहेत. पुढील क्वेश्चनसाठी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अजून कोणत्या जिल्ह्याच्या क्वेश्चन पेपर तुम्हाला हवे असतील हे कमेंट करून नक्की कळवा.